sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पुण्याच्या मार्केट यार्डमध्ये देवगडच्या पहिल्या 5 डझनाच्या आंबा पेटीला तब्बल 31,000ची किंमत लिलाव पद्धतीने मिळाली आहे. केशर जातीची ही आंबा पेटी देवगड येथील आंबा बागायतदार साद मुल्ला यांनी आपल्या बागेतील केशर जातीच्या आंब्याची पहिली पेटी प्रणित मांजरेकर यांच्या साई आंबा सर्व्हिसने पुणे मार्केट यार्डला येथील आंबा व्यापारी नामदेव रामचंद्र भोसले यांच्याकडे विक्रीसाठी पाठवली होती.
11,000 रुपये, 11,000 रुपये, 12,000, 12,000 रुपये, 12,000 रुपये, 12,000 रुपये, 12, 13,000 रुपये, 13,000 रुपये, 13, 15,000 रुपये, 15,000 रुपये, 16,000 रुपये, 16,000 रुपये, 16, 21,000 रुपये, 21,000 रुपये, 31,000 रुपये, 31,000 रुपये. मान रावसाहेब कुंजीर.
हापूस आंब्याला फळांचा राजा मानले जाते. त्यामुळे देवगडहून पुणे मार्केट यार्डमध्ये उपलब्ध झालेल्या पहिल्या मानाच्या आंबा पेटीच्या खरेदीसाठी झालेल्या लिलाव प्रक्रियेला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या आंबा पेटीचे येथील उद्योजक बाबासाहेब मिसाळ यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर या आंबा पेटीची लिलावाची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ही मानाची आंबा पेटी खरेदी करण्याचा मान येथील रावसाहेब दिनकर कुंजीर यांनी मिळवला. त्यांनी ही पेटी तब्बल 31,000ला खरेदी केली. कोकणात केशर जातीच्या आंबा फळांच्या कलमांची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे पुणे मार्केट यार्डला पहिली पेटी केशर जातीच्या आंबा फळाची आली, असे येथील आंबा विक्रेते अनिरुद्ध भोसले यांनी सांगितले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.